मिरज शहरात पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या बैठकीनंतर अंमली पदार्थाच्या विक्रीवर पोलिसांनी कारवाईस सुरुवात केली आहे. मिरज शहर परिसरात नशेच्या गोळ्यांची व अंमली पदार्थांची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असल्याची कुजबूज शहरात सुरू आहे. महात्मा गांधी पोलिसांना याची कुणकुण लागताच त्यांनी नशेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या तिघा संशयितांना ताब्यात घेतलं आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस पथकाने सापळा रचून नशेच्या गोळ्या विक्रीसाठी आलेल्या धनंजय प्रदीप गाडे वय बावीस राहणार मालगाव रोड सुभाषनगर मिरज, ओंकार संभाजी साळुंखे वय बावीस राहणार मंगळवार पेठ मिरज व महम्मद रफिक सादिक गोधड वय चोवीस राहणार गोधडमळा टाकळी रोड मिरज यांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्यावर एन डी पी एस कलम आठ क बावीस ब सह औषधी सौंदर्य प्रसाधने कायदा कलम अठरा सी नुसार गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस फौजदार Dhananjay Chavan, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, police Naik Nanasaheb Chandanshive, police constable Vikram Khot, Vinod Chavan, Basavaraj Kundgol, Javed Shaikh, Mohsin Tinmekar यांनी सदरची कारवाई केली.
नमस्कार, अ, मी जयदीप कळेकर, अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महात्मा गांधी पोलीस ठाणे. अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षक अ, श्रीमती रितू ठोकर मॅडम आणि श्री पनीर गिल्डा सर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज अ, उपविभाग अ, यांनी मागील काही दिवसापासून आपल्याला नशेच्या गोळ्या अ, व्यापार करणाऱ्या टोळ्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्याच अनुषंगाने आम्ही महात्मा गांधी पोलीस ठाणेकडील अ, पोलीस उपनिरीक्षक श्री गुरव आणि डी बीची टीम यांनी मागील काही दिवसापासून अ, चौकशी करून अ, आपल्या परिस मिरज आणि मिरज परिसरामध्ये अ, जी टो नशेच्या गोळ्यांचे व्यापार करणारी टोळी आहे ती आम्ही ताब्यात घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अ, तीन आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि जवळपास चोपन्न हजार अ, पाचशे वीस रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. जवळपास नायट्रावेट टेन एम जी या क- प्रकारच्या सहाशे गोळ्या आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि याच प्रकारे आम्ही याच्यामध्ये आणखी कोणी आरोपी सहभागी आहेत का, यांना पुरवठा करणारे कोण आहेत याचा तपास आम्ही करत आहोत आणि संपूर्णतः अ, या परिसरातून गांजा किंवा अवैध ज्या नशेच्या गोळ्या आहेत त्याच्यावर कारवाई करून तपास करत आहोत. धन्यवाद.